तर तुम्हा सर्वांसाठी एक मोठी बातमी आहे. तर E shram card धारकांसाठी एक खुशखबर आहे. तर ई श्रम कार्डचे पैसे या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर या जिल्ह्यामध्ये ई श्रम कार्डचे आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते तर जमा झालेले आहेत. तर तुम्हाला लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथं ई श्रम टाकायचं आहे. तर इथं E shram card असं तुम्हाला टाकायचं आहे. तर ई श्रम कार्डचं जे काही ऑफिशियल पेज आहे त्यावरती तुम्ही याल. तर इथं आपण टाईप करून ज्या सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही E shram card काढलेलं नसेल तर E shram card कशा प्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube channel upload केलेला आहे. तर लगेच पहा. तर त्यामध्ये तुम्हाला जर ई श्रम कार्डमध्ये जर काही करेक्शन करायचं असेल किंवा अपडेट करायचं असेल त्यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर यावरती आल्यानंतर पहिले जे काही मोबाईलची स्क्रीन आहे तिथं डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर डेस्कटॉप साईट यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही तुम्हाला आता जे जे काही दुसऱ्या पेजवरती यायचं आहे तर इथं तुम्हाला पी एफ एम एस या लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर याआधी आपण पाहणार आहे कोणत्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे ते जमा होणार आहेत. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती आल्यानंतर लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये न पी एम किसान, त्याचप्रमाणे जे काही आता सर्व शेतकऱ्यांना नवीन योजना आलेली आहे तर त्या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना आता भरपूर पैसे इथे मिळत आहे. तर त्यामध्ये पी एम किसान योजना आहे, नमो शेतकरी योजना आहेत. तर अशा भरपूर योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस दिसेल. तर सर्वात पहिले आपल्याला इथून होम पेजवरती येऊन जायचं आहे. तर होम पेजवरती आल्यानंतर किंवा तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल, इथं आल्यानंतर इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, तुम्हाला हे पहा यावरती पेमेंटचं एक ऑप्शन दिसेल किंवा तुम्ही इथं D B T status tracker यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती जमा झालेली आहे. तर लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला इथं दाखवणारच आहे. तर इथं कॅटेगरी कॅटेगरीमध्ये तुम्ही इथून बघू शकता जे काही योजना नवीन सुरू झालेल्या आहेत त्याचे पैसे कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाले ते सुद्धा चेक करू शकता. तर त्यामध्ये पी एम किसान भरपूर योजना तुम्ही यामधून चेक करू शकता. पी एम वाय योजना यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही पेमेंट आहे, ॲप्लिकेशन I D तुम्हाला इथं टाकायचं आहे, बेनिफिशरी. तर यामध्ये भरपूर तुम्हाला यामध्ये ऑप्शन तुम्हाला इथं देण्यात आलेले आहे. तुमचं जे काही असेल, ज्या कोणाचे पैसे चेक करायचे असेल, स्कॉलरशिपचे पैसेसुद्धा तुम्ही या पोर्टलच्या माध्यमातून चेक करू शकता. तर आता अशा प्रकारे जे तुम्ही तुमचे ॲप्लिकेशन I D टाकून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला बेनिफिशरी कोड हे टाकायचं आहे. त्यानंतर इथं सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं शो करून जाईल की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे ते जमा झालेले आहेत. त्यानंतर तुम्ही चेक करू शकता कशा प्रकारे चेक करायचं. तर इथं तुम्हाला यू डी ए आय इथं तुम्हाला आधारचे जे काही ऑफिशियल पेज आहे यावरती यायचं आहे. तर इथं टाकल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण इथं इंग्लिश सिलेक्ट करून घेऊया.
त्यानंतर तुमच्या ज्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशामध्ये याची जी काही रक्कम आहे ते आता जमा झालेली असेल. तर आधारची साईट थोडी इथं स्लो चालत आहे, त्यामुळे इथं जे आपण पेज जे आहे पुन्हा तुम्हाला इथं रिफ्रेश करत राहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल आधार स्टेटस म्हणून. तर इथं तुम्हाला याची लिंक डायरेक्टलीसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या कोणाचे पैसे चेक करायचे असतील व कोण तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला ज्या कोणाचं तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशाच इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चर टाकून log in with O T P यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी माझा आधार नंबर आणि इथं कॅप्चर जे येईल तर इथून तुम्ही कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. तर कॅप्चर टाकायचा आहे, त्यानंतर log in with O T पीवरती click करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. तर आपल्या मोबाईलवर जे काही ओ टी पी ज्या बँक ज्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर अशावरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी आपल्याला इथं टाकायचं आहे. तर माझ्या मोबाईलला जे काही मोबाईल नंबर लिंक आहे तर ओ टी पी त्यावरती येईल. तर ओ टी पी मी इथे डायरेक्टली पेस्ट करणार आहे, लॉग इनवरती क्लिक करणार आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर माझा जो काही फोटो आहे तर ज्या कोणाचा तुम्ही पाहता ते इथे दिसेल. खाली यायचं आहे तुम्हाला, तर इथून तुम्ही तुमचं आधार कार्डसुद्धा डाउनलोड करू शकता. बँक सेंडिंग स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता जे की माझं कोणत्या बँकेला आधार लिंक आहे तर इथं तुम्ही ॲक्टिव्ह बघू शकता. तर तुमचं जर ॲक्टिव्ह असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात पैसे जे जमा झालेले असतील. अधिकही तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी त्यानंतर महिलांकरिता नवीन योजना राबवण्यात आलेल्या आहेत. तर त्या नवीन योजनेच्या माहितीसाठी व अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर नवीन योजनेच्या माहिती तुम्हाला ए टू झेड आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तरी जर तुम्ही E shram card काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. अपडेट करायचं असेल, त्यामध्ये काही करेक्शन करायचं असेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. Thank you.